स देसा ह्या चॅरिटेबल ट्रस्टान तुमचा हा वादिवळ साजर केला असा ह्या निमतान तुम्ही किती सांगू सोदता खरं म्हणजे चॅरिटेबल ट्रस्ट आ, तो निवळ समाजसेवा राजकारण हातूं काहीच ना आणि एक दोन हजार सी या ट्रस्टाचे काम सुरू केले माझा मित्र माझ्या कामाक आशिल्लो आशिल् ते अपघात झाला आणि अंतर्लय ह्या ट्रस्टाचे काम करतं स दोन हजार सं स्थापन केली लोकांक बुक वाटप युनिफॉर्म युनिफॉर्म दिवप कोणाक घराक समज चिरे जा पत्रे जाड प्रमाणात आधार मदी कालांतरान कोविडा कोविडाचे मात्र काम थोडे मंदावले आता आम्ही बाकीचे सगळे मेंबर आसपाव करून हेल्थ कमिटी केली असा मागीर एडवोकेट सेल केला आसा आनी बारीक सामान्य मदत जाते ह्या आस्पव झाला दोन ॲम्बुलन्स गरीबांत फुकट ॲडव्हाइस करप हे सगळी गोष्टी आयुष्यात जात प्रत्येक पंचायती इ सी जी मशीन प्रत्येकाची इ सी जी फ्री भितर जाते साती पंचायती इ सी जी करू भाई भारतीय जनता पक्षाचा सामान्य कार्यकर्ता कार्यकर्तो नेतापर्यंत तुमची वाटचाल जी असली आणि आज तुम्हाला जो मोग मेळटा ह्या मोगाबद्दल तुम्ही सावडे मतदारसंघा भितर सदांच आदर असा आणि प्रेम असतात ते दिग्विगण जातचे फुडे वाढचे असे हा हे माझे मागता सगळ्यांक का मनापासून काळजाने सगळे कार्यकर्त्यां सगळी देव बरे करू म्हणता आणि एक वतना सगळ्या समाजाक बरोबर घेत जाय आज खरं म्हणजे पक्षान एक बरे काम झाले असा माझा आमदार ह्या मतदारसंघात गोय राज्याचा सभापती ज्ल्हा ही सगळी मानाची एक हे अस आणि या वाढदिवसा मागे ती एक मोठी भेट असे